काय आलो का नाही अचलपूर आणि परतवाड्यामध्ये? त्या मोहल्ल्यामध्ये उभे असलेल्या सगळ्या जणांनी समजून घ्या और वापिस याद रखना, पूरा नाम नितेश नारायण राणे. सकल हिंदू समाज च्या निमित्त च्या माध्यमातून हा भव्य असा बाईक रॅली आणि ही धर्मसभा आयोजित केलेली आहे. उपस्थित असलेले खासदार सन्माननीय बोंडे साहेब, या धर्मसभा आणि या आयोजक, या पूर्ण बाईक रॅलीचे आयोजक कडवट हिंदुत्ववादी आमचे ठाकूर गद्रेलजी, माझ्या सहकारी सागर वेग, उपस्थित असलेले सर्वच माझे हिंदू माता भगिनीनो आणि माझ्या सर्व तरुण मित्रांनो, फार मस्ती चालू होती ही सभा होईपर्यंत. ते हम नितेश राणे को अचलपुर आने देंगे नहीं, परतवाड़ा में सभा लेने देंगे नहीं. तर जिथे जिथे तुम्ही उभे असाल, ज्या ज्या मशिदीतून मला ऐकत असाल, एक लक्षात ठेवा, हे आमचं हिंदू राष्ट्र आहे, हे तुमच्या अब्बांचं पाकिस्तान नाही आहे. हिंदू समाज को हिंदू समाज को फ्लावर समझा है क्या? हमारा हिंदू समाज फायर है, फायर. सभा आयोजित केल्यानंतर फार हिरवे साप पळवळत होते. मी आपल्या मोबाईलवर एकावर एक व्हिडिओ बघतोय, मस्जिदीतून फतवे काय निघतायत, एक दुसऱ्याला मांडीला मांडी लावून बसून धमक्या काय देतायत. कुठे गेले ते पंधरा मिनिट वाले?
बुलाओ हैदराबाद से तुम्हारे वो दो भड़वों को और बताओ उनको हम लोग खड़े हैं इधर परतवाड़ा में, हम लोग खड़े हैं, आके इधर सामने खड़े रहो. पंधरा मिनिटाचं तू फार मागितलं रे, पाच मिनिटाने उरले सुरले सगळे संपवून टाकू आम्ही. कोणाला धमक्या देता, कोणाला आव्हान देता? अरे देवानी भीती नावाचं बटनच टाकायचं विसरलेलं आहे. काय फरक पडत नाही, काय फरक पडत नाही. आता गेलो तुमच्या सगळ्यांच्या समोर, हिंदू समाज मोठ्या प्रमाणामध्ये जमलेला, एक बाहेर येऊन बाल्कनीत पण बघायला तयार नाही मला, एक बाहेर येऊन तयार नाही. मी ऐकलंय बायका पोरांना पण बाहेर गावी पाठवून दिलेला आहे. परत सांगतो, नुसतं एक दिवस अशी हिंदूंनी दहशत दाखवून उपयोग नाहीये. वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस, दिवसाचे चोवीस तास जो हिंदूकडे वाकड्या नजरेने बघेल त्यांनी परत आपल्या अब्बाचा पण थोबडा ओळखला नाही पाहिजे, एवढा खराब करून टाकायचा. कारण आम्ही कोणाच्या अंगावर जात नाही, आम्ही पहिलं तुम्हाला लोकांना छेडलं नाही. तुम्ही पाहिजे ती मस्ती माझ्या महाराष्ट्रामध्ये कराल, पाहिजे ती मस्ती माझ्या हिंदू सणासुदीच्या वेळेत कराल, आणि आम्ही हिंदूंची बाजू पण घ्यायची नाही, हिंदूंच्या बाजूनी बोलायचं पण नाही. आणि आम्ही बोलायला लागलो तर बोलतोय की नितेश राणे दंगल भडकात आहे. कधी बघितली का दंगल कशी असते? आम्हाला महाराष्ट्रामध्ये वातावरण खराब करायचं नाही आहे, पण तुम्ही जेव्हा भाईचाऱ्याच्या आमच्या लोकांना लेक्चर देता, मोठा गंगा जमुना तेजबी सर्व धर्म समभावची टेपरेकॉर्डर वाजवता, मग तो नियम तुम्हाला लागत नाही का? तुमच्यासाठी काही नियम वेगळे आहेत का? आमचं सरळ स्पष्ट एवढंच म्हणणं आहे, की जो नियम मुसलमान धर्माला लागतो, जो नियम मुसलमानांच्या सणासुदीला आणि ईदच्या जुलूसला लागतो, तोच नियम माझ्या गणेश चतुर्थीच्या मिरवणुकीला आणि नवरात्रीच्या मिरवणुकीला लागला पाहिजे. एवढा सरळ स्पष्ट म्हणणं आहे. तुम्ही पाहिजे तेवढ्या मिरवणुका काढाल, पाहिजे तेवढ्या धिंगाणा घालाल, पाहिजे तेवढे डीजे दोन दोन वाजेपर्यंत वाजवाल, आणि माझा हिंदू समाज जेव्हा माझ्या सणा हिंदू सणासुदीच्या वेळी जेव्हा रस्त्यावर उतरतो, जल्लोष करतो, तेव्हा तुमच्या ढोंगणाखाली मिरच्या लागतात. हा कुठला नियम आहे? कशाला सहन करायचं आम्ही? आता हल्ली गणेश चतुर्थीची मिरवणूक आणि दुसऱ्या दिवस ईदची जुलूसची मिरवणूक निघाली. माझ्यावर जे काय दंग भडकावणारे आरोप करणाऱ्याला मी विचारेन, मला भारत देशामध्ये, माझ्या महाराष्ट्रामध्ये एक अशी ईदची जुलूसची मिरवणूक तुम्ही दाखवायची, ज्या ईदच्या जुलूसच्या मिरवणुकीवर माझ्या हिंदू समाजनी दगड मारला, अशा एक मला दाखवायची. एक तुम्ही एक मला दाखवा. आणि आमचे जेव्हा गणपतीच्या मिरवणुका निघाल्या तेव्हा महाराष्ट्रामध्ये तुम्हाला किती जिल्हे मोजून दाखवू? तुमच्या विदर्भामध्ये या अकोलकोट असेल, अको सॉरी अकोला असेल, तुमच्या इथे नागपूर असेल, अरे नावं खूप आहेत. प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्यामध्ये हे लोकांनी दगड मारले आहेत, गणपतीच्या मूर्त्यांवर चप्पल मारले आहेत, गणपतीच्या मूर्ती तोडल्या आहेत. मग तरी पण हिंदूंनी काय गप्प बसायचं? तरी पण nitesh rane, तरी पण ठाकूर गजरेल, तरी पण सागर बेग, अनिल बोंडेंनी काय बोलायचं नाही? आम्ही घरी गप्प बसायचं की मारा तोडा आमच्या मूर्त्या तोडत बसा. वा वा, तुम्ही एवढ्या चांगल्या मूर्त्या तोडताय ना, जरा थांबा, आता माझी नवरात्र पण येते, जसे माझी गणेश चतुर्थीच्या मूर्त्या तोडला ना, माझी देवीची पण तोडा, असं म्हणायचं का आम्ही? काहीच करायचं नाही.
आणि जेव्हा आम्ही हा मुद्दा उचलतो, जेव्हा आम्ही त्यांच्या अंगावर जातो, त्यांच्या प्रश्न विचारण्याची हिंमत ठेवतो, तेव्हा मोठा हिंदू, मोठा आम्हा लोकांना बोलणारे, प्रश्न विचारणारे आम्हाला सांगता नाही नितेशजी, आमच्या देशामध्ये सर्व धर्म समभाव आहे, भाईचारा आहे. ती काय गंगा जमुना तहजीब फिजीब काहीतरी म्हणतात ते काय? आता भाईचारा आणि हे सगळे नाटक जरा त्या मस्जिदीमध्ये जाऊन त्या मौलवीला जाऊन समजाव ना की तुझ्याकडे भाईचारा विकतो विकला जातो का? हिंदू सर्व धर्म समभाव आम्ही फक्त ऐकत बसायचा आणि त्या लोकांनी आमच्या मिरवणुकीवर दगड मारायच्या, हे कुठले न्याय आहे? म्हणून मी माझ्या सांगलीच्या सभेमध्ये, नगरच्या सभेमध्ये बोललो की तुम्ही अगर आमच्या वाकडे आमच्याकडे वाकड्या नजरेने बघाल तर तुमको भी चुन चुन के मारेंगे, इतना ध्यान में रखना. तुम्ही अगर सुरुवात करत असाल, आमच्या भगव्याला आडवा येत असाल तर एका मस्जिदीवर तो हिरवा झेंडा लागणार नाही, एवढं मी वातावरण महाराष्ट्रामध्ये आम्ही काढून टाकू. आणि काय नुसतं सहन करण्यासाठी बसलेलो नाहीये की तुम्ही जे कराल आम्ही नुसतं सहन करायचं. तुम्ही ह्या पुढे लक्षात ठेवा, जे गणेश चतुर्थीला झालं ते सगळं नवरात्राला अगर कोणी करायचा प्रयत्न केला तर तुमच्या पण उरूस आणि ह्या जुलूसचे काही ईदच्या मिरवणुका वर्षभर निघतील, एक परत सुखरूप घरी जाणार नाही एवढा शब्द देऊन तुम्हाला लोकांना इथे जातो. कारण का सुरुवात तुम्ही लोकांनी केली आहे आणि आम्ही अंत करण्याचं काम हिंदू समाज करेल, एक लक्षात ठेवा. नुसतं गप्प बसणाऱ्यापैकी आम्ही लोक नाही आहे. आणि काय मिरवणुका हो जे आम्हाला सर्व धर्म समभाव बोलणारे जे कोण भडवे आमच्या समोर येऊन बोलतात त्या भडव्यांना मला विचारायचंय, जरा ईदच्या जुलूसच्या मिरवणुका जाऊन बघ कोण नाचताय त्याच्यात, कसल्या घोषणा दिल्या जात आहेत. हे पत्रकार मित्र मला विचारतात ते काय नितेशजी तुम्ही तर सगळ्याच मुसलमानांच्या विरोधात बोलता. मी बोलतो नाही बोलत सगळ्या मुसलमानांच्या विरोधात, मी राष्ट्रभक्त मुसलमानांच्या विरोधात बोलत नाही.
जो मुसलमान माझ्या देशाला स्वतःचा देश मानतो, माझ्या तिरंग्याला सलाम ठोकतो, जो मुसलमान जेव्हा माझ्या गणेश चतुर्थीच्या मिरवणुकीवर दगड मारले जातात तो त्या दगड मारणाऱ्या वाल्यांना जो विरोध करतो तो राष्ट्रभक्त मुसलमान आमचा आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. त्याच्या विरोधात आम्ही लोक नाही आहोत. पण जे मुसलमान, जे जिहादी डोक्याचे मुसलमान त्यांच्या मिरवणुकीमध्ये सर तन से जुदा सारखे नारे देणार, अतिरेकी लोकांचा जय जयकार करणार, त्या मुसलमानांना, त्या जिहादी मुसलमानांना आमचा विरोध आहे. एकाला आम्ही जिवंत या महाराष्ट्रामध्ये या जिहादांना ठेवणार नाही, हे शपथ आम्ही लोक घेऊन बाहेर निघालेलो आहे. काय झालं तुमच्या अकोल्याच्या मिरवणुकीमध्ये? जुलूसमध्ये नाचवले आतंक आतंकवाद्यांचे चित्र. वा, काय सर्व धर्म समवाय हो. ही गंगा जमुना तहजीब आहे का? आणि आतंकवाद्यांचे फोटो तुम्ही भिरकवत असाल, आतंकवाद्यांच्या नावाने तुम्ही जय जयकार करत असाल, आणि आम्ही लोकांनी काहीच करायचं नाही, आम्ही लोकांनी विरोध पण करायचा नाही. कारण का विरोध केला तर आम्ही दंगल भडकवतो. मग काय करायचं? त्या आतंकवाद्यांना आमच्या इकडे बॉम्ब हल्ले करण्याची परवानगी द्यायची, हे लोकांना पाकिस्तान जिंदाबाद बोलण्याच्या परवानगी आम्ही द्यायच्या, हे लोकांना पाकिस्तानचे झेंडे माझ्या महाराष्ट्रात फडकवायला द्यायचे आणि काहीच आम्ही बोलायचं नाही. असं चालणार नाही. मी हिंदू समाजाला सांगेन, सर्व धर्म समभाव हा माझ्या देशामध्ये मानायचा नाही. यात हा हिंदू राष्ट्र आहे आणि या हिंदू राष्ट्रामध्ये पहिलं हिंदूंचं हित बघितलं जाणार आणि मग सगळ्यांना मोजला जाणार. हा तुमचा देश आहे. इथे ऐंशी इथे नव्वद टक्के हिंदू राहतात. इथे हिंदूकडे कोणी वाकड्या नजरेने बघितलं त्याला एका जागेवर ठेवायचं नाही. ही शपथ घेऊन आज या मोर्चाकडून तुम्ही लोकांना निघायचं आहे. ते लोक कट्टरवाद होऊ शकतात, कट्टरपंथी होऊ शकतात, आपल्या धर्मासाठी दिवस रात्र जगू शकतात, आणि आम्ही नऊ ते पाच पाच वाजता जसं दुकान बंद करतो ना तसं धर्मापुते पण काम बंद करायचं, घरी जाऊन झोपायचं आणि टीव्ही बघत बसायचं. आज आज कोणाला मारलं, आज कुठल्या भगिनीला लव जिहादमध्ये घेऊन गेले बघायचं आणि काहीतरी बातमी सापडली तर लगेच व्हॉट्सअपवर पाठवत बसायचं. ते बोलतात ना, शिवाजी महाराजांनी जन्म घेतला पाहिजे पण शेजारच्या घरी, मी काय नाही करणार. या मानसिकतेला माझा विरोध आहे. आपली त्यांच्या विरुद्ध लढाई आहे. ते केवढे कडवट आहेत हे पहिले तुम्ही लक्षात ठेवा. त्यांच्या इस्लाममध्ये हिंदू हा काफीर असतो. त्यांच्या इस्लाममध्ये हिंदूला नीच आणि दर्जहीन म्हटलं गेलेलं आहे. कुठल्याही मौलवीला या व्यासपीठावर बोलवा आणि विचारा, हा नितेश राणे बोलतोय का खोटं बोलतोय का? त्यांच्या इस्लाममध्ये लिहिलंय, या तर तुमचा धर्मांतर करून टाका, तुम्हाला इस्लाम स्वीकारायला लावा, या तर तुम्हाला संपवून टाका, असं त्यांच्या इस्लाममध्ये लिहिलेलं आहे. मग ते तुमचे आणि आमचे कसे होणार? कधीच होणार नाही. आमचा सागर आता आज उदाहरण देत होता, बोलत होता, दुकानामध्ये जात असताना, खरेदी करत असताना समोरचा जय श्रीराम बोलतोय का बघा तरच खरेदी करा. मी तो पुढे जाऊन सांगतो, हे भडवे तुम्हाला फसवण्यासाठी जय श्रीराम पण तोंडातून बोलते. ते लोक नाही मागे पुढे बघत. किती तुम्ही दुकानांची नाव बघा, पुढे जय श्रीराम टेलर लिहिला असता आणि अब्दुल तिथे टेलर म्हणून बसला असतो. बसला असतो की नाही? विचारा माझ्या माता भगिनींना. फसू नका. त्याला बोला, तू खिशातला पहिला आधार कार्ड दाखव, तुझं नाव पहिला काय दाखव, नाही तर दुकानावर तुझं नाव लिही तरच मी तुझ्याकडून खरेदी करेन, नाही जा उडत, मी हिंदूकडे निघून जाते आहे. ही बोलण्याची हिंमत ठेवा. आपल्या हक्काच्या भाईकडून विकत घ्या, भाईजानकडून घेऊ नका.